शुभ सकाळ सर्वांना. आज गौरीचं आगमन होत आहे. आज सकाळपासून सुरुवात केली, सडा सारवण, रांगोळी ते काढणं, सडा टाकतोय आम्ही आता. सकाळचं सकाळचं छान वाटतंय अंगण. सकाळचं वातावरण खूप छान वाटतंय, शांततेचं. झाडं ते आभाळ आलेलं वाटतंय, असं पावसाचा अंदाज दिसतोय असं येण्यासारखा. पण आज सध्या तर 2 दिवस येऊ नाही पावसात. आज महालक्ष्मीचे सध्या आम्ही रांगोळ काढते दारात. सकाळी सकाळी उठून जरा आहे वेळ काढला, जरा लवकरच उठून सडा सारून रांगोळी काढून घेतो, म्हणजे दुसऱ्या कामाला वेळ काढता येतो. हे आमचं घर आहे. फ्लोर दिसतोय ना तुम्हाला? छान असं घराच्या बाजूला असं झाडे लावलेले आहे. छान दिसतंय असं घर झाडामुळं. पण थोडी आम्हाला थोडं काय पेस नसल्यामुळे थोडीच झाडे लावलेले आहेत आम्ही रोडच्या बाजूला. ते गेट लक्ष्मी आता स्वागत करायचं महालक्ष्मीचं हळदी कुंकाने, त्यांना या म्हणायचं आपल्या घरी. बघा कसं छान चाललंय स्वागत लक्ष्मीचं. नणंद भाऊजाई करतायत. आणि सुनबाई आमची आणि मुलगी हळदी कुंकू लावते, सुनबाईवर नेत आहेत लक्ष्मी. समृद्धी वाजवते बघा, समृद्धी, स्वरा लक्ष्मीचं स्वागत कशा करतायत बघा. आता वर नंतर पायऱ्यावर निवांत गेटमधून वर येत आहेत. पायऱ्या हां वाजवत वाजवत पायऱ्यावरून आपलं हळदी कुंकाचे छापे मारून आपलं स्वागत चालू आहे लक्ष्म्याचं.
वाजवत गाजवत.
आल्या घरात आता लक्ष्मी. असे रांगोळीची पावलं झालं लक्ष्मीचं आगमन. आता लक्ष्मीला हळदी कुंकू लागून आपल्या तुम्ही त्यांचं नैवेद्य ते दाखवून स्वागत करतो. त्याच्या आधीच आमच्या दोन लक्ष्म्या बसल्यात पुढं, स्वरा आणि समृद्धी. हळदी कुंकू लावते सुनबाई आमची. आता सध्या छोटीशी पूजा चालू आहे, नंतर मग उभं केलं की आपलं थोडी पूजा करून घ्यायची.
आधी मुखवट्याची पूजा करून घ्यायची.
हां, मुखवट्याची पूजा करून घेतली, आरती, थोडासा नैवेद्य दाखवून साखरेचं आपलं आगमन करायचं त्यांचं.
बरे, आता सुनबाई आमची छान पूजा करते. फुलं ते टाकून आपला महालक्ष्मीचं स्वागत चालू आहे. ते मकर बिकर व्यवस्थित टाकलंय आम्ही. हळूहळू हळू सुरुवात करतो आता आम्ही महालक्ष्मीची तयारीची. घरातले कामं बघत बघत सगळं आवरावं लागतं. हे आमचं चकल्या चालू आहे आता.
चकल्या घेतल्यात करून आता.
चकल्या अशा करून घेतल्या. आता तव्यावर गॅसवर तळून घेतो चकल्या अशा पद्धतीने.
तव्याला आमची कढई लय चांगली.
छान अशा खुसखुशीत लालसर अशा तळल्या ना छान लागतात खायला असे कुरकुर.
पांढरी शपथ कढई दिसाली बघा आमची. बघ व्हिडिओ.
आता हे लक्ष्म्या उभ्या केल्या आम्ही. आता हे साड्या बिड्या नेसवण्याची तयारी करत आहे आमची सुनबाई. हात ते आता साडी नेसवले की मुखवटं बसवतील. लक्ष्मीचा सण म्हणजे दिवसभर बायकांना कामामध्येच बिजी राहावं लागतं. फराळाचं करणं, घरं साफसूफ करणं, भांडे ते लावणं जिथल्या तिथे व्यवस्थित, साड्या ते 2-3 दिवस बायकांना असं वेळ भेटत नाही. असा छान साड्या नेसवत, अशा मिऱ्या करून ते व्यवस्थित जसं आपण नेसतो त्या पद्धतीनेच लक्ष्मीला साड्या नेसवायच्या. आजकालच्या पोरींना सांगायची गरज नाही, जिथल्या तिथे व्यवस्थित नेसवतात साड्या. हे आमची मुलगी दोघी आपल्या नणंद भावजाया साड्या नेसवतात.
हम्म? बोलू का ते? काय रे?
बोलू का? ते मिऱ्या बिऱ्या किती छान व्यवस्थित करतात पोरी. एक ते लाडूची सुरुवात. आता काय तुम्हाला एकदम सगळं दाखवायला आपल्याला वेळच नाही, शॉर्टकटमध्ये दाखवत होतो आम्ही. एकीकडे चकल्या, एकीकडे लाडू, पटपट पटपट आपलं करून मोकळं व्हायचं. लाडू आहे ते, हे लाडू ना बेसन पिठाचे आपलं पुऱ्या करून तळायच्या आणि तळून मिक्सरमधून काढायच्या आणि मग पाक टाकून आपलं त्याचे लाडू बनवायचे. अशा पद्धतीने छान लागतात खायला.
हम्म.
नमस्कार तुम्हा सर्वांना. आज लक्ष्मी येत आहे,
लक्ष्मी आगमन.
लक्ष्मीचं आगमन होत आहे. आता आमच्यात आज लक्ष्मी बसणार आहे, सर्वांच्याच लक्ष्मी बसतात, पण आता लक्ष्मीची तयारी चालली. आता हे सगळं आम्ही फराळीचं करायलो. आता हे मदतीला माझ्या बहिणीने केलेलं आहे सगळं. आता हे लाडू बेसन पिठाचे म्हणजे पुऱ्या करून तळायच्या आणि तळून पुन्हा मिक्सरमध्ये काढून हे असं करायचं.
आज राधा अष्टमी आहे, त्यामुळे राधा राणीची पूजा केली पाटावर. आणि आज सगळीच तयारी चालू आहे फराळाची. बघा हे चकल्या, शेव, ही राधा राणीची पूजा. आज राधा राणी अष्टमी आहे ना, त्यासाठी पूजा चालू आहे. लक्ष्मीचं आगमन व्हायचं ना त्या दिवशीच राधा राणी अष्टमी आली, त्यामुळे तर आम्ही अशी पूजा केली साधी सोपी. काम बघत बघत सगळं तयारी करून घ्यायची आम्ही दोघी तिघी मिळून. असं मदतीला बहीण पण आलेली आहे आणि सगळं बहिणीनेच केलेलं आहे फराळीचं.
सगळं केलेलं आहे माझ्या बहिणीने संध्याने.
सुनबाई आमची पूजा करते राधा राणीची. हे असं नैवेद्य दाखवला, जे आपलं केलेलं आहे तोच नैवेद्य दाखवला. करंजी पण चालू आहे तळण्याची, करण्याची, सगळं चालू आहे काम. छान मुलाखत भरायली आमची बहीण.
काय
ती सध्या अंबडला राहते, वर्ष झालं आलीच नव्हती, ते आता तिला बोलवून घेतलं. तिची मुलगी MBBS आहे, आता PGला नंबर लागला आहे तिचा.
अगं मम्मी, इकडे व्हिडिओ सुरू आहे ना यार.
मग त्याच्यामुळे बहिणीला आता जरा 4-5 वर्ष भेट नाही होणार, म्हणून ती तिची मुलगी ती आली. ते लाडू केले तर आम्ही असे डाळीच्या पिठाचे
आता हे बेसन लाडू आहे तुपातले.
लाडू वळवते मी असे.
आता हे सगळं बहिणीने माझ्या केलेलं आहे. आता मी सध्या फक्त लाडू वळत आहे.
सगळीकडेच काम चालू आहे, तळण्याचं, करण्याचं. सगळं आमचं एकजुटीने केलं म्हणजे पटपट होतं. बहिणीने असे चकली तयार करते, मी लाडू करते आणि सुनबाई.
आता हे मुखवटे बसवलेत असे मुखवटे. आता त्याला साज घालतात दागिने छान पद्धतीने. अशा प्रकारे जसं आपण नटतात तसं लक्ष्मीला पण नटवावं लागतं ना. सगळं साज घालून छान दिसतात असं. डोक्यावर पदर देते अशी आमची सुनबाई. आमच्या लक्ष्मी आमच्या सुनबाईवानीच आहेत. महालक्ष्मी म्हणलं की खूप नाजूक काम राहतं त्याचं, जिथल्या तिथं घाई गडबडीचं काम नसतं. जरा घाई गडबडी गेली की मग काय, जरा व्यवस्थित जरा दमाने असं जिथल्या तिथं हे करून आपलं लक्ष्मी तयार करावं लागते अशी. पदरं बिदरं देऊन मिऱ्या छान करून साईड पदर करून असं छान सजवावं लागते लक्ष्मी अशी. अशाच प्रकारे दुसरी पण लक्ष्मीला सजवून घ्यायचं. आता हे दुसरी लक्ष्मीचं सजावट.